चटणी म्हटलं की सगळ्याच्याच आवडीचा पदार्थ. चपातीसोबत खावा, भाकरीसोबत खावा, दही चटणी खावा किंवा तुम्ही तोंडी लावण्यासाठी करा. चटणी हे नाव जरी ऐकलं तर सगळ्याच्याच तोंडाला पाणी सुटेल अशी ही चटणी रेसिपी आहे. तर आज आपण एक भन्नाट अशी बहुगुणी चटणी कशी बनवायची तेच तर Sonalis किचनमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझी एकही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. आणि हो, व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे बघा मस्त असं साहित्य घेतलेलं आहे. तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, डाळ्या आहेत, थोडासा कढीपत्ता आहे. कढीपत्ता 3 ते 4 वाट्या धुवून घेतलेला आहे, स्वच्छ चाळणीत निथळून घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, मीठ आणि जिरे, लसूण असं सर्व साहित्य घेतलेलं आहे. कढई गॅसवरती तापत ठेवलेली आहे. आता कढईमध्ये घातले शेंगदाणे, थोडंसं तेल घालून मीडियम हीटवरती शेंगदाणे अगदी मस्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. बघा मीडियम हीटवरती आपण शेंगदाणे मस्त लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. सर्व साहित्य थोडं थोडं तेल टाकून आपण इथं भाजून घेणार आहे. शेंगदाण्याचा बघा कलर बदललेला आहे. आता शेंगदाणे आपले मस्त असे भाजलेले आहेत. आता भाजलेले शेंगदाणे एका डिशमध्ये काढून घेऊया. मीडियम हीटवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे अगदी खरपूस शेंगदाणे भाजले की चटणीला खूप छान अशी टेस्ट येते. तर शेंगदाणे तर डिशमध्ये काढून घेतले. आता भाजूया थोडेसे डाळे. तर घेतलेले डाळे मी थोडेसे हलकेसे लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. आता मी जे हे प्रमाण घेतलेलं आहे, तुम्हाला जितकी चटणी करायची आहे तितक्याच प्रमाणात तुम्ही हे साहित्य घेऊ शकता. साहित्य कमी जास्त करू शकता तुम्ही. तर इथं बघा पाव वाटी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, पाव वाटी मी चण्याची डाळ घेतली म्हणजेच डाळवं घेतलं, 2 ते 3 चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, पाव वाटी इथं मी तीळ घेतलेले आहेत, असं प्रमाण घेतलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी प्रमाण देणार आहे. हलकासा लालसर कलर आलेला आहे बघा, मस्त असे डाळवं भाजून घेतलेले आहेत. आता या डाळव्यांना सुद्धा भाजलेले शेंगदाण्यामध्ये काढून घेऊया आणि नंतर भाजूया घेतलेले तीळ. आता तीळ तुम्ही सुरुवातीला भाजून घेतले तरीसुद्धा चालतील किंवा तुम्ही शेंगदाणे डाळवं भाजल्यानंतर भाजले तरीसुद्धा चालतील. तर सगळं साहित्य आपण मीडियम हीटवरती मस्त असं भाजून घेणार आहे. कुठेही जायचं नाही आहे, मस्त अशी बहुगुणी चटणी कशी बनवायची तेच इथे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करायचं नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर बघा तीळसुद्धा आपले व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता यामध्ये भाजायचा आहे घेतलेला खोबऱ्याचा किस. आता खोबऱ्याचा किस भाजत असताना तेल नाही टाकलं तरी चालेल, कोरडाच भाजला तरीसुद्धा चालेल. आणि तीळ भाजताना सुद्धा आपण कोरडेच भाजून घ्यायचे आहेत.
तर बघा, खोबरं हलकंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. या अगोदर आपण जवसाची चटणी कशी बनवायची ते Sonalis किचनवरती पाहिलेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की चेक करा. आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता खोबरं तर आपण एका ताटामध्ये काढून घेतलं. इथं घेतल्या 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या कढईमध्ये टाकलेल्या आहेत आणि लसूण आणि थोडेसे जिरे हे दोन्ही साहित्य व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. जिरे आणि लसूण तुम्ही कोरडंच भाजलं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही कच्चंही वापरलं तरीसुद्धा चालेल. मी इथं थोडंसं तेल टाकते आणि मस्त खमंग असं मीडियम हीटवरती जिरे आणि लसूण भाजून घेते. सगळं साहित्य मी इथं मीडियम हीटवरतीच भाजलेलं आहे. बघा, मीडियम हीटवरती साहित्य भाजल्यानंतर अगदी चटणी आपली खरपूस होते. तर जिरे आणि लसूणसुद्धा भाजून झालेली आहे. आता हे जिरे आणि लसणाला ताटामध्ये काढून घेतलं आणि आता राहिला तो म्हणजे कढीपत्ता. तर इथे 3 ते 4 वाट्या मी इथं स्वच्छ कढीपत्ता धुवून नितळून घेतलेला आहे. चाळणीमध्ये ठेवला होता नितळण्यासाठी आणि याला आता भाजून घेऊया. कोरडाही भाजला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही यामध्ये थोडंसं तेल घातलं तरीसुद्धा चालेल. कोरडा भाजा तुम्ही, तसा तेल घालून भाजा तरी कसाही भाजला तरी व्यवस्थित भाजला जातो. अगदी खरपूस होईपर्यंत मात्र कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. तर मी यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे. बघा, अगदी चमच्यावर तेल यामध्ये घालायचं आणि मस्त खरपूस होईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. बघा, कुरकुरीत आवाज येईपर्यंत कढीपत्ता भाजून घ्यायचा. कढीपत्त्याचा बघा भाजल्यावरती कसा असा कडक कुरकुरीत आवाज येतो. ज्यांना कढीपत्ता अजिबात आवडत नाही असे लोकसुद्धा कढीपत्त्याची चटणी मागून खातील अशी भन्नाट चटणी तयार होते. लहान असो वा मोठे, फोडणीमध्ये कढीपत्ता घातला की तो काढून टाकतात. म्हणून तर आपण एक मस्त भन्नाट अशी इथं रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे कढीपत्त्याची चटणी. तर इथं आपला कढीपत्ता भाजून झालेला आहे. याला आता थंड करून घेते आणि बघा किती कुरकुरीत आवाज येतोय कढीपत्त्याचा. तो आवाज मी शूट नाही केला, पण खूप बाहेरचा आवाज येतो म्हणून तुम्हाला आवाज मी दाखवला नाही, पण अगदी कुरकुरीत होईपर्यंत सगळा कढीपत्ता भाजून घेतला. कढीपत्ता मी थंड करून घेतला आणि त्या डिशमध्ये काढून घेतला. बघा किती छान असा कलर आलेला आहे आपल्या कढीपत्त्याला आणि मस्त असा भाजलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं सगळं साहित्य घालते आता मी. कढीपत्तासुद्धा आपण या भाजून घेतलेल्या मिश्रणातच मिक्स केलेला आहे आणि हे सगळं साहित्य आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे मी. तर बघा, हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं. यामध्ये घातलं 2 ते 3 चमचे लाल तिखट. तिखट मात्र तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करायचं आहे. आणि आता यामध्ये घातलं चवीपुरतं मीठ. इथं आपण मीठ घातलेलं आहे सगळ्या मिश्रणामध्ये. आता व्यवस्थित असं हलवून घेऊया खालीपर्यंत बघा. आणि पल्स मोडवरती कमी जास्त कमी जास्त करत करत इथं आपण चटणी वाटून घ्यायची आहे बघा.